नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. चैत्र शुद्ध सप्तमी कार्ल्याची आई एकविरा देवीचा पालखी सोहळ्याचा आजचा दिवस म्हणजेच चार एप्रिल दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रातील आगरी कोळी बांधव तसेच एकविरा भक्त या दिवशी लोणावळा येथील कार्ला देवीच्या एकविरा गडावरती पोहोचतात व आजचा दिवस पालखी सोहळा मोठ्या जोमात साजरे करतात. परंतु ठाणे शहरातील ठाणे कोपरी गावातील भाविक व कोपरी ग्रामस्थ आज आपली पालखी सोहळा कोपरी गावातच साजरी करतात. कशा पद्धतीने ते साजरी करतात व का आजच्या दिवशीच ते कोपरी गावात साजरी करतात, आपण जाणून घेऊया कोपरी ग्रामस्थांकडून.
तीन वर्षापूर्वी आपल्या गावामधला जे खूप तिथे एकविरेचे ते यात्रेला गेल्यानंतर, पालखीला गेल्यानंतर एक वाईट घटना घडली. तेव्हापासून आपल्या गावाने आणि मी ठरवलं का आपल्या गावातल्या गावात आपली एकविरेची पालखी काढावी आणि इथे सगळ्या लोकांना दर्शन आणि सगळ्या याचा पालखीचा आनंद उपभोगावा म्हणून आम्ही पालखीची सगळं गावस्था माझ्यातर्फे आणि कोपरी ग्रामस्थातर्फे आम्ही पालखीचं आयोजन केलेलं आहे. ही पूर्वी पूर्वी आपला कोपरी पुरा कोपरी गावात पडते आणि विठ्ठल मंदिरापर्यंत जाते आपली पालखी. आणि त्याच्यात आता तू पाहिलं समोर सगळं आपल्या गावात सगळे लोक पालखीत दर्शन घेतात, नाचतात आणि सगळ्या तिथे रांगोळ्या काढलेल्या आहेत. लोक सगळे त्यात व्यवस्थित दर्शन चाललंय सगळं.
नमस्कार, मी विलास भोईर, कोपरी गावातला रहिवासी, गावदेवी मित्र मंडळाचा सदस्य. आज मी या पालखीबद्दल एवढंच सांगू शकतो की आपल्या आई कार्ला कार्ला एकविरा देवीची जी पालखी आहे तिचा मोठ्या प्रमाणात ही पालखी निघते. त्याचप्रमाणे या कोपरी गावामध्ये आमच्या गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप दादा पाटील यांनी ही पालखी काही खास कारणासाठी इथे आयोजित केली आहे. आपल्या एक धोकाधडी झाली होती की पालखीला इथली कोपरी गावातली काही तरुण रहिवासी, काही तरुण मुलं गेली होती आणि तिकडे त्यांच्याबरोबर एक हादसा घडला आणि त्या हादस्यातून त्या बिचाराचा जीव गेला आणि त्या जीव गेल्यामुळे दिलीपदादांनी असं ठरवलं की यापुढे आपल्या कोपरी गावात ना आपण पालखी काढायची. देवी ही सर्वत्र आहे आणि ती या कोपरी गावात पण स्थानापन्न आहे. त्यामुळे त्याप्रमाणे गावदेवी ची आमची जी देवी आहे ती सुद्धा इथे जागरूक देवस्थान आहे आणि त्यामुळे ह्या देवीची पालखी आपण इथे दरवर्षीप्रमाणे आज हे तिसरं चौथं वर्ष असेल तेव्हापासून आम्ही ही देवीची पालखी काढतोय. आणि बरोबर देवीचा तिकडे एकविरेला जेव्हा पालखी सोहळा सुरू होतो तो संध्याकाळी सात वाजता आणि त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा इथे संध्याकाळी सात वाजता आपलं हनुमान मंदिर माननीय श्री मालती रमाकांत पाटील तसेच रमाकांत दादा पाटील यांनी जे आपलं स्थापन केलेलं मंदिर आहे त्या मंदिराच्या इथून ही पालखी निघते आणि ही पूर्ण संपूर्ण गावामध्ये जवळजवळ दोन तास फिरते. याच्यामध्ये आपले बरेचसे गावकरी भाविक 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 लोक हे यामध्ये नाच कर गाणं करून तसेच विविध वेशभूषा करूनही इथे या पालखीची एन्जॉयमेंट केली जाते, मजा केली जाते. आणि ह्या पालखीला एक चांगलं स्वरूप आता प्राप्त झालेलं आहे. हेच स्वरूप आम्ही दरवर्षी तसंच ठेवणार आहे आणि सर्व भाविकांचा इथे भरपूर प्रमाणात अ, सहभाग लाभतोय. त्यामुळे मी अ, गावदेवी मित्रमंडळातर्फे तसेच या कोपरी गावातर्फे दिलीपदादा पाटील यांचं मी सहर्ष अभ अभिनंदन करतो की त्यांनी हा उपक्रम असाच पुढे सर्वत्र चालू ठेवावा आणि मी त्यांनाही पालखी अशीच चालू राहू दे ही नम्र विनंती करतो.